पहिल्यांदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज माझ्याकडे फॉरेवर लिव्हिंगचे प्रोडक्ट आलेले आहेत, तर त्याचं Unboxing मी तुमच्यासोबत करते, ठीक आहे. तर हे फॉरेवर लिव्हिंगचं प्रोडक्ट बॉक्स एवढा मोठा तरी आहे साधारणतः, आणि तो मुंबईवरून आलेला आहे. इथे त्यांचं ॲड्रेस दिलेला आहे, तुम्हाला दिसत असेल फॉरेवर लिव्हिंग तर मुंबईमधून आलेलं आहे, कारण आपलं जे फॉरेवर लिव्हिंगचे हेडक्वार्टर आहे इन महाराष्ट्रामध्ये ते मुंबईमध्ये. तर आपण त्याचं Unboxing करूया. तर जेव्हा आपण ओपन करतो तेव्हा आपल्याला हे भेटते, जे आपल्या प्रोडक्टबद्दलचे अमाऊंट किती आहे, का आहे, आणि विथ आपल्या नंबरसोबत भेटतं, आपलं नाव वगैरे सर्व इन्फॉर्मेशन असते, आणि टोटल किती अमाऊंट झाली वगैरे 2CC complete केल्यावरती त्याचे ऑल इन्फॉर्मेशन आणि त्यांचे अमाऊंट याच्यात असते. ओके, ठीक आहे. सगळ्यांना वाटतं फॉरेवर लिव्हिंग प्रोडक्ट्स हे कंपनी फ्रॉड असेल. जर फ्रॉड असती तर ती इतक्या वर्ष राहिली नसती, हे पण बरोबर आहे ना. तर याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला असे दाखवते या प्रकारे. तर असे 1 1 2 3 असे 3 बॉक्स आहेत, बरोबर. तर एक एक बॉक्स आपण अनबॉक्स करूया. फॉरेवर लिव्हिंग सगळ्यांनी, जे गृहिणी आहे, जे स्टुडंट आहेत, त्यांना जर पार्ट टाईम फुल टाईम करायचं असेल तर I think माझ्यासाठी मला तर वाटतं हे बेस्ट ऑप्शन आहे, त्यांनी करावं. ओके, सो I think हे कॉस्मेटिक्स आहेत. सो हे ब्रिंगराज ऑइल तुम्हाला दिसते का बघा, हे ब्रिंगराज ऑइल हे केसांसाठी हेअर फॉल कंट्रोल. तर याच्या मी प्रत्येक प्रोडक्टचे डिटेल्समध्ये मी नेक्स्ट व्हिडिओ काढत जाईन. फक्त आज आपण Unboxing करून बघूयात की कोणकोणते प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये. ओके, ठीक आहे. तर हेअर ग्रोथसाठी हे ऑइल आहे. Then moisture aloe vera moringa oil, so moisturiser आहे हे, बघू शकता तुम्ही, मॉइश्चरायझर आहे. ओके, सो 1-2 प्रोडक्ट तरी झालेत आपले. Then third is a dream by Forever with aloe vera spa deodorant रे. ओ ओके, ठीक आहे. Then he face wash आहे, हा पण ॲलोवेराचा फेस वॉश आहे. ओके, then toner, हे टोनर आहे. ओके, ठीक आहे.
याचे कॅप निघले आहे. हे पण डिओड्रंटच आहे. Okay, then moisture. Okay, so दोन दोन आलेले आहेत I think. Okay, हे टोनर सेम दोन दोन आहेत काय प्रोडक्ट्स. ओके, हे ॲलोवेरा टर्म, हे टर्म आहे म्हणजे आपली हळदीचं आहे ते. त्याचबरोबर मास्क, स्क्रब, हे स्क्रब आहे. ओके, हा पण स्क्रबच आहे. बॉडी वॉश सीलच आहे, काही यूज केलेलं नाही, फक्त जास्त प्रेशर केलं की निघेल. ओके, हा पण फेस वॉशच आहे. टूथ जेल, हे टूथ जेल आहे. ओके, सो एक बॉक्स तर आपला कंप्लीट झालेला आहे. ओके, then second बघूयात. फॉरेवर लिव्हिंग्समध्ये खूप जण आहेत ज्यांनी खूप सारे अचिव्हमेंट्स केलेले आहेत. ऑब्विसली त्यांनी तेवढं कष्ट केले. फॉरेवर लिव्हिंग काय असंच नाही भेटत. फॉरेवर लिव्हिंग बेरी नेक्टर आहे. ओके, ओके, आणि हे जे प्रोडक्ट फक्त जे फॉरेवर लिव्हिंग करतात तेच विकू शकतात, कारण त्यांच्याकडेच. हो, हे काय आहे बरं? प्युरिटी ॲलोवेरा ज्युसियर, ज्यूसच I think हे. ओके, सो can आहेत त्याचे छोटे छोटे, जसे आपण ज्यूस वगैरे घेतो असं. Okay, aloe vera juice. So totally 3 can आहेत त्याच्यामध्ये. 1 1 2 and 3. Yes, okay, 3. बघूया, लागणारच आपल्याला दाखवायसाठी. ओके, ठीक आहे. Then ओ या, त्याच्यामध्ये काय आहे?
Same turmeric, aloe vera mask, lotion, smoothening, Bhringraj oil, honey, हो तुलसी हनी आहे हे, तुलसीवान हनी, हे पण तुलसीवान हनी, हे herbal infusion. Okay, sanitizer, aloe vera sanitizer पण आहे. हे turmeric same, I think double double products आहेत हे. हे active boost trunks energy drink आहे, can I think मला वाटते ॲक्टिव्ह बूस्ट ड्रिंक, हे पण ड्रिंकच आहे. फेब एक्स कॉफी, हे कॉफीच आहे, हॅशटॅग कॉफी आहे. आणि हे सिट्रस एनर्जी ड्रिंक आहे. ओके, हे सिट्रसचं आहे आणि हे कॉफीचं आहे, दोन डिफरंट आहेत. सो एनर्जी बार, चॉकलेट आहेत, चॉकलेट, चॉकलेट, स्ट्रॉबेरी, आल्मंड, हे फ्रुट्सचे कॅडबरी आहेत. ओके, आणि याच्यामध्ये अजून न्यूट्रास्युटिकल्स आहे. ओके, हे एक आहे अडल्टसाठी फक्त यूज. ओके, लिहिले ह्याच्या. आणि याच्यामध्ये यांचे बुक आहे, याच्यामध्ये वाय फॉरेवर असं लिहिले का फॉरेवर, आणि त्यांचे प्रोडक्टबद्दलचे इमेजेस आहेत इथे बघू शकता, त्यांचे ऑल प्रोडक्ट्स आहेत ते आहेत इथे. त्याचबरोबर त्यांचा प्लॅन कसं आहे, असिस्टंट सुपरवायझर, सगळं ऑल इन्फॉर्मेशन दिलेले आहे. ठीक आहे, त्यांचा प्लॅन कसे आहेत वगैरे असं टोटली मी तुम्हाला याच्याबद्दलही इन्फॉर्मेशन नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. आणि जे प्रोडक्ट्स आहेत जे तुम्हाला दिसतील खाली, म्हणजे ते त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला इन्फॉर्मेशन नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. फॉरेवर लिव्हिंगचे वाय फॉरेवर आणि सॉरी, हे टोटली ऑल प्रोडक्ट्स जे मी तुम्हाला Unboxing आत्ता इथे करून दाखवलेत ते.
कॅन आहेत त्यांचे. सो ओके, तर याचा व्हिडिओ मी नेक्स्ट व्हिडिओ काढेन, त्याच्यामध्ये ऑल डिटेल्स तुम्हाला सगळे दाखवले. ओके, आणि जर तुम्हालाही Forever Living Products join करायचं असेल तर हा वरती माझा नंबर आहे किंवा इंस्टाग्राम ID आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही फॉर्म फिलअप करा किंवा मेसेज करा, मी तुम्हाला गाईड करेन हा बिझनेस स्टार्ट करायला. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भेटू अशा नवीन व्हिडिओजमध्ये ज्याच्यामध्ये तुम्हाला मी फॉरेवरबद्दल अजून इन्फॉर्मेशन देईन. Thank you, bye.